ठाकरेंच्या या कट्टर शिवसैनिकाने भर सभेत एकनाथ शिंदेपासून ते रामदास कदमपर्यंत सगळे गद्दार बिन पाण्याने धुवून काढले. फक्त एकट्या उद्धव ठाकरेंना संपवायला भाजप एवढी खटाटोप करतंय. शिवसेनेचे मोठे नेते पक्ष चिन्ह घेतलं, नंतर राष्ट्रवादीचे नेते पक्ष चिन्ह घेतलं, त्यानंतर Congress ला घेतलं. एवढं करून पण भागलं नाही तर मनसेला थेट बिनशर्त घेतलं. म्हणजे महाराष्ट्रातले सगळे महत्त्वाचे पक्ष फोडून पण रोज महाराष्ट्रात येऊन चक्क विश्वगुरू मोदींना फिरावं लागतंय. ही ताकद आहे उद्धव ठाकरेंची. फक्त मतदान करताना या भाजप नेत्याने आपल्या छत्रपतींचा केलेला अपमान लक्षात ठेवा, ही नम्र विनंती.
ही लढाई शेवटची आहे. याच्यानंतर पश्चातापाला वेळ मिळणार नाही. शिवसैनिकांनो, महाविकास आघाडीच्या सैनिकांनो, इंडिया आघाडीच्या सैनिकांनो, याच्यानंतर पश्चातापाला वेळ मिळणार नाही. 2024 ही शेवटची निवडणूक ठरेल. आमच्यासारखे बोलणारे पाताळात गाडले जातील, 200-200 फूट गाडले जातील. आमची हाडं देखील आमच्या घरच्यांना सापडणार नाही. लक्षात घ्या शिवसैनिकांनो. काल ठाण्यामध्ये आणखी एक प्रसंग सांगतो तुम्हाला. मी राहायला ठाण्यामध्ये आहे, कोपरी पाचपाखाडी माझा विधानसभा आहे, माझा मतदारसंघ काळ्या दाढीचा आहे. आपल्याला सध्या सफेद दाढी हलवायची आहे, बरोबर? त्या कोपरी पाचपाखाडीमध्ये आमच्या प्रश्नांना उत्तरं देता आली नाही. सुषमाताईने आम्ही होतो, आमच्या प्रश्नांना उत्तरं देता आली नाही तर आमच्या अंगावर बायका पुढे केल्या गेल्या. लक्षात घ्या, ही आहे मर्दांची संघटना. यांची धनुष्य चोरलं, त्या धनुष्याला यांना ठाण्यामध्ये उमेदवार देता आला नाही. धनुष्य चोरलं, ज्या शिवसेनेचं नाव घेतलंय ती शिवसेना जवळपास कोकणामध्ये 8 जागांवर उमेदवार द्यायची. यांचे 2 जागा तरी शिल्लक राहिल्यात का? 2 जागा, एक शेवाळ्यांची आणि एक मला वाटतं कल्याणच्या स्वतःच्या पुत्राची. आणि म्हणतात आम्ही ओरिजिनल शिवसेना. हे ओरिजिनल, यांना स्वतःच्या मुलाची खासदारकी घोषित करता आली नाही, हे ओरिजिनल. मला अनेकदा मला वाटतं मीडियावाले विचारत असतात, मी म्हणालो मी प्रवक्ता कुठल्या शिवसेनेचे? बरं, कुठल्या शिवसेनेचे? ज्यांनी कोविड काळामध्ये उभ्या महाराष्ट्राचा श्वास जिवंत ठेवायला प्रशासनाला भाग पाडला, अशा प्रकारे प्रशासनाकडनं काम करून घेतलं, त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा मी प्रवक्ता आहे. काल परवामध्ये नरेंद्र मोदींची एक सभा झाली. सभा म्हणण्यापेक्षा सभा सोडून द्या, एका कुठल्या मीडियाला बोलताना त्यांनी सांगितलं, माझ्या मागच्या 5 वर्षात 3 वर्ष कोविडमध्ये फुकट गेले. बरं, तुमचे कोविडमध्ये फुकट गेले, मग आमचे वर आले होते काय जे आम्हाला प्रश्न करतायत? तुम्ही पाहिलं असाल ईडी, सीबीआय, सोडा ते सगळं, ते रोज तुम्ही पाहता. आज या संस्थांच्या मार्फत उभा महाराष्ट्र विकायला काढलेला आहे. हा महाराष्ट्र पुढच्या काही वर्षांमध्ये सगळ्या 7व्या ते 8व्या नंबरला जाऊन बसलेला असेल. जर हाच दर कायम राहिला तर आपल्या मुलांनी कुठे कामाला जायचं?
आज तुम्ही विचार करा, प्रत्येक धंदे, उद्योग धंदे सगळं सगळं बाहेरच्या राज्यांमध्ये जात आहे. आज तुम्ही स्वतःला विचारा, आज तुम्ही कर्ज काढून आपल्या मुलांना शिकवता, महिला भगिनी ते बसलेले आहेत, तुम्हाला वाटतंय शाळा होऊन जाईल, शाळेच्या नंतर काय? कॉलेजला पाठवाल, कॉलेजच्या नंतर काय? उच्च शिक्षणासाठी पाठवाल, त्याच्यानंतर काय? तोपर्यंत तुम्ही कर्ज काढलेली असणार, इंजिनिअरिंगचे शिक्षण दिलेली असणार, 6-6, 7-7 लाख रुपये भरलेले असणार. पुढे काय? पुढे आहे ना मग. तुम्ही समजू शकता मला काय सांगायचंय. काहीही ठेवणार नाही महाराष्ट्रामध्ये, लक्षात घ्या शिवसैनिकांनो. आपला इथे कुठल्याही समाजाला विरोध नाही, ना गुजराती समाजाला विरोध, ना मारवाडी समाजाला विरोध, ना दक्षिण भारतीय समाजाला, आपला कुणालाही विरोध नाही. पण जे माझ्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे ते त्यांना मिळायलाच हवं. आमचा पटेललाही विरोध नाही, आमचा पाटीललाही विरोध नाही. आम्हाला सर्वांना घेऊन या महाराष्ट्रावर, या महाविकास आघाडीचा, या शिवसेनेचा भगवा डौलाने फडकवायचा आहे. तुम्ही विचार करा, आता आपल्या ह्या ईशान्य मुंबईचा खासदार आतापर्यंत आपले उद्धव साहेब म्हणायचे या युतीमध्ये आम्ही सडलो, 30 वर्षांच्या युतीमध्ये सडलो, कारण अशा या मतदारसंघावर जिथे शिवसेनेचा भगवा कायम फडकू शकला असता तो आम्हाला या कमळीला दान द्यावा लागला होता. तुम्हाला मी आकडेवारी सांगतो, कारण कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, आणि त्याच्या मागे मी तुम्हाला आकडेवारी देखील सांगतो. फक्त भावनिक बोलायचं नाही, आकडेवारी ऐका. 2014 2019 5.5 लाख, 5.5 लाख, मला वाटतं 5.5 सौम्याला पडले होते आणि याला 5 लाख पडले होते. म्हणजे यांचं मतदान शिवसेनेसकटचं 5.5 लाख, 5 लाखाचा ॲव्हरेज. संजय भाऊ पाटील ज्यावेळेस NCP मधून लढले त्यावेळेस त्यांचं ॲव्हरेज मतदान 3 लाखांचं, म्हणजे डिफरन्स होता 2 लाखांचा. शिवसेना या भारतीय जनता पक्षात बाहेर काढली, जवळपास 3.5 लाख मतदान बाहेर पडतं जर त्या आकडेवारीप्रमाणे पकडलं तर. 3.5 लाख, भाऊंचे 3 लाख, 6.5 लाख आणि 9 मतदान पकडलं आणि या गद्दारांच्यामुळे वाढलेलं 1.5 लाखाचं मतदान पकडलं तर हा आकडा जवळपास 8 ते 9 लाखांच्या घरामध्ये जातो. यांच्या 2.5 लाखांच्या उदबत्त्या, 3 लाखांच्या उदबत्त्या कुठे वाजवायच्या तुम्ही सांगा मला. हा शिंदे टोळी हा ठाण्याच्या 3.5 गल्ल्यांचा पक्ष आहे, त्याच्यावर विशेष लक्ष देऊ नका. याची एक्सपायरी डेट मी तुम्हाला सांगतो. एक्सपायरी डेट म्हणजे काय माहिती? अंतिम तारीख. याची अंतिम तारीख आहे 4 जून. या 4 जूनच्या नंतर ते मुकुट असं खाली आलेलं असेल. आम्हीच खरी शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना. आम्ही असे बाजूला बसलेलो असतो कुठेतरी. तुम्हाला माहिती ना, आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार आणि 8 जागा घेऊन बसलेत, त्या 8 जागा देखील पुरत्या नाहीयेत. बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार ते रामदास भाई कदम कुठे दिसत नाही तो.
एक जागा कमी घेणार नाही साहेब, एक जागा कमी घेणार नाही. त्या झेंडूबाम कंपनी त्यांना शोधते. असला ब्रँड अँबॅसेडर आम्हाला कधीच मिळणार नाही, असला ब्रँड अँबॅसेडर आम्हाला पाहिजे. सुंदर पद्धतीने लावलं होता ते, सुंदर. विचार करा शिवसैनिकांनो, ते कोकणातले आणखी एक सकाळी सकाळी दोन छोटे आणि एक मोठे, कसले कोंबडी चोर, ते दोन छोटे एक मोठे, यांची अवस्था इतकी दयनीय आहे. राज्यसभा काढली हो, राज्यसभा काढून घेतली, ते मंत्रीपद काढून घेतलं, सगळं गेलं. यांच्या गावचे काका, यांच्या गावचे दोन सरपंच निवडून येता येईना. यांनी दोन वेळा स्वतःचा पराभव करून घेतला. त्या मोठ्या कार्ट्याचा दोन वेळा पराभव झाला. हायट्रिक करायची कार्ट्याला नको, माझं सगळं करून झालेलं आहे, मोठ्या कार्ट्याला नको आणि बारक्या कार्ट्याला सेफ जागेवर. तिथे देखील सतीश सावंतांनी घाम फोडलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. त्या कणकवलीच्या जागेवर सतीश सावंतांनी घाम फोडले हजारी, आणि यावेळेस तो हवाडा शिवसैनिक येतील. शिवसैनिकांनो, कोकणवासियांना गद्दारी नवीन नाही. 2004 मध्ये पाहिली होती, गाडून टाकायला थोडा वेळ जातो, कारण हे टगे आपणच मोठे केलेले आहेत. गाडून टाकायला थोडा वेळ जातो, पण गाडली की नाही, आज एकाच तरी अस्तित्व दाखवा. स्वतःची सेफ जागा पोरासाठी दिली जाते. शिवसेनेला नख लावणारी अवलाद या महाराष्ट्राने कधी जिवंत ठेवली नाही.
संतोष परब म्हणतात, गुजरातमध्ये जन्मलेल्या औरंगजेबाला जय भवानी जय शिवाजी या घोषणेची प्रचंड भीती वाटायची. तीच भीती आधुनिक तुघलकाला वाटते. महाराष्ट्रात फक्त शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच हवा आहे, हे येणाऱ्या काळात Congress भाजपला कळेल. शिवसेना फोडून खूप मोठी चूक केली आहे Congress भाजपने. ठाकरे यांचे स्थानिक नेते कार्यकर्ते पूर्णपणे Congress चा प्रचार करत आहे. Congress 15 ते 16 जागा जिंकू शकते, म्हणून तर Modi शाह महाराष्ट्रात येतात. ईशान्य मुंबईमध्ये मी राहतो, इथे सेनेचं पारडं जड आहे. फडणवीस बोलले की आदित्यला मी तयार करतो आणि मी केंद्रात जातो. ठाकरे बोलले की आदित्य लहान आहे, त्याच्या डोक्यात असं काही टाकू नका. कोण काय बोलले याला महत्त्व नाही, पण भाजपने सेनेला मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला होता हे सिद्ध झालं आहे. या महाराष्ट्रात मराठी माणूस टिकवायचा असेल तर उद्धव ठाकरेंना साथ दिली पाहिजे, नाहीतर हा भाजप महाराष्ट्र कधी गुजरातमध्ये घेऊन जाईल सांगता येत नाही.